नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था नांदेड, शाखा चिलपिपरी, तालुका मुदखेड येथे ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सांगता दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते 1 वाजेपर्यंत साधू संतांच्या उपस्थित आयोजित कार्यक्रमाला परिसरातील भाविक भक्तांनी सहभाग व्हावे असे आवाहन चिलपिंपरी गावकऱ्याच्या वतीने करण्यात येत आहे. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था नांदेड या संस्थेच्या वतीने गेल्या 8 वर्षापासून संपूर्ण नांदेडसह महाराष्ट्रभर ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यांचा आगळा वेगळा उपक्रम हरिभक्त परमपूज्य राम महाराज पांगरेकर व त्यांच्या आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून राबविला जात आहे. या पारायणाचे वैशिष्ट्य म्हणजे साधकाने हे पारायण आपल्याच घरी बसून आपल्या सोयीच्या वेळेनुसार करावायचे आहे. पारायणामध्ये लहान थोर, वृद्ध, स्त्री, पुरुष, बालकसुद्धा सहभागी झालेले आहेत. पारायण सर्वांनाच करता यावे आणि त्यांच्या वेळेनुसार सहभागी होता यावे म्हणून आम्ही वारकरी परिवाराने घर तिथे घर तिथे ज्ञानेश्वरी, घरोघरी ज्ञानेश्वरी हे भित्र उराशी बाळगून हा उपक्रम सुरू केला. त्याचप्रमाणे मुदखेड तालुक्यातील चिंपरी पिपरी, तालुका मुदखेड या गावातील सद्भक्तांनी गेल्या 8 वर्षापासून गावातील शेकडो भक्तांनी दिलेल्या वेळपत्रकानुसार आपल्या सोयीनुसार 36 दिवस ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण करून दररोज आपल्याला समजलेल्या एखाद्या ओवीचे चिंतन ग्रुपमध्ये पाठविले. तसेच दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सांगता अनेक साधू संत व मान्यवरांच्या उपस्थित दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते 1 या वेळात संस्थेचे मार्गदर्शक हरिभक्त परमपूज्य रावसाहेब पाटील शिराळे, मार्गदर्शक माननीय दत्तराम पाटील येडके, संस्थापक अध्यक्ष हरिभक्त परमपूज्य राम महाराज पांगरेकर, सचिव हरिभक्त परमपूज्य व्यंकटराव जाधव माळकोटेकर, सहसचिव हरिभक्त परमपूज्य प्रभाकर महाराज पुयड आणि प्रसिद्धी प्रमुख Champatrao Dakore पाटील, सल्लागार शिवाजीराव पांगरेकर, भगवानराव पाटील राहटीकर, हरिनाम पाटील कदम, मारोतराव वडजे इत्यादी मान्यवर भाविक भक्तांच्या उपस्थित हा सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्यात अनेक संत महात्मे यांचे आशीर्वादरूपी प्रवचन आणि सामुदायिक ज्ञानेश्वरी पारायण, ग्रंथदिंडी, आणि शोभायात्रा आणि त्यानंतर आरती महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. तरी साधक भाविक भक्तांनी वेळेवर उपस्थित राहावे असे आवाहन सुभाष गाडे, आनंदा गाडे, शंकर गाडे, रावसाहेब गाडे, दशरथ गाडे, गोपीनाथ गाडे, पुंडलिक गाडे, मारुती गाडे, अंकुश गाडे, ज्ञानेश्वर गाडे, माधवराव गाडे, नागोराव गाडे, संभाजी गाडे, शिवाजी गाडे, गोविंद गाडे, हनुमंत गाडे, मोहन गाडे, बालाजी गाडे, संजय कोलते पत्रकार इत्यादी गावकऱ्यांनी केली, अशी माहिती आम्ही वारकरी परिवाराकडून देण्यात आलेली आहे. आम्ही वारकरी परिवारांच्या या उपक्रमाचे जिल्हाभर कौतुक होत आहे, असे प्रसिद्धी प्रमुख Champatrao Dakore पाटील कुंचेरकी यांनी दिली.